तुम्हाला म्युझिक थेरपीबद्दल माहिती आहे का? आपला स्ट्रेस, टेन्शन, anxiety हे सर्व दूर करण्यासाठी संगीताची मदत घेतली जाते आणि विशेष म्हणजे याचा फायदाही होतो. यामुळे स्ट्रेस, anxiety दूर होऊन मन शांत होतं असं म्हणतात. मग ही Music Therapy म्हणजे नेमकं काय आणि ही थेरपी कुठे घ्यायची या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की Music Therapy म्हणजे काय. खरं तर भारतात मन शांत राहण्यासाठी फार पूर्वीपासून संगीत आणि वाद्याचा वापर केला जातो, पण आता बाहेरच्या देशातही याचा वापर थेरपी म्हणून केला जातोय. Music Therapy तुमचं लक्ष, भावना, वर्तन, समज आणि संवादावर परिणाम करू शकते, ज्यामुळे तुमच्या शरीराला आणि मनाला आराम मिळतो आणि आनंद मिळतो. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या थेरपीचे फायदे कोणते? तर नंबर वन, ही थेरपी सेल्फ लव्ह शिकवते. हो, जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकाल तेव्हाच तुम्ही तणावमुक्त व्हाल. संगीत अशी थेरपी आहे जी स्वतःवर खूप लवकर प्रेम करायला शिकवते, मनाच्या विश्रांतीच्या अस्वस्थतेपर्यंत पोहोचण्यास मदत करते. मनात सुरू असणारे सर्व निगेटिव्ह विचार ही थेरपी दूर करते आणि स्वतःवर प्रेम करायला शिकवते. नंबर दोन, नैराश्य दूर होतं. जेव्हा आपण दुःखी असतो तेव्हा संगीत ऐकलं की आपल्याला बरं वाटतं, आपलं माइंड डायव्हर्ट होण्यासाठी मदत होते. त्यानंतर आपल्याला पॉझिटिव्ह वाटू लागतं आणि हळूहळू नैराश्य दूर होतं. नंबर तीन, ही थेरपी कुठेही घेता येते. हो, ही थेरपी अशी आहे जी तुम्ही कुठेही असाल तरी घेऊ शकता. तुम्हाला फक्त जे संगीत हवंय ते तुमच्या जवळ ठेवायचंय आणि त्यानंतर ते संगीत शांत होऊन ऐकायचंय. पण तरीही काही लोकांना विशेष प्रश्न पडला असेल की Music Therapy professionally कुठे अवेलेबल आहे. म्युझिक थेरपिस्ट आणि म्युझिक थेरपी सेंटर्स आजकाल जवळजवळ सर्व शहरात अवेलेबल आहेत. आजकाल अनेक मोठी महाविद्यालयं, शाळा, कॉर्पोरेट हाऊसेस सुद्धा म्युझिक थेरपिस्ट किंवा म्युझिक थेरपी हे अवेलेबल करून देतात. So that's all. या व्हिडिओमध्ये मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.